मारुतीची मूर्ती अतिशय दिव्य भव्य फुलांनी असे सजवलेले आहे. आणि हे पुजारी कोळी बाबा अतिशय उत्तम प्रतीची सेवा करत त्या मारुती मंदिराची. आणि भव्य असे दिवे लावलेले आहेत. बघू रुई गावातलं हे आता नेक्स्ट दुकान आहे. इथं सर्व ऑर्निमेंट ठेवलेले लेडीजचे. बघू आपले भाभी, लाडके भाभी काय करतात. भाभी काय खरेदी करू राहिल्या? काय खरेदी करू राहिले की नाही करू राहिले तेच काय कळणार. ते खूप लाजू राहिल्या घेताना, पण ते घेताय, भरपूर खरेदी करताय. अतिशय मेकअप छान करून आलेले आहे त्या. बघू आपण काय काय खरेदी केलं त्यांनी. त्यांनी कानातले खरेदी केलेले असं दिसतंय. ठीक आहे, thank you. लांबून लांबून लोक आलेले आहे. आमची आवडती झिंगरी सुद्धा आलेली आहे मार्केटमध्ये. काय खरेदी करते बघू. ती नाही म्हणते का हा म्हणते तेच काय कळणार. ओके ठीक आहे. ए काय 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 खरेदी केलं तू सांग लवकर. काय काय खरेदी केलं? तिला खूप आनंद झालेला आहे, त्यामुळे ती अक्षात उड्या मारीत आहे रुई गावात जत्रा बघून. ती तिच्या पप्पाला म्हणते मला आणखीन पैसे द्या, सगळे पैसे खर्च झालेले आहे. पहा ती किती पैसे घेतले आतापर्यंत, तिनं 150 रुपये खर्च केलेला आहे. 150, 500 रुपये म्हणतात तिच्या पप्पा. किती रुपये खर्च केले तिनं?
2000.
हा हा चला, 500 रुपये खर्च केलेला आहे, तरी अजून पैसे खायचं. काय काय खायचं? अरे ती आनंदाने रडायला लागलेली आहे जत्रा बघून. बघा बघा, खूप आनंदाने अशी आनंद झालेला आहे तिला व्यक्त. खूप असा सिंडल सारखा ड्रेस घातलेला आहे तिनं आणि एकदम सुंदर असा चेहरा. खूप भारी भारी रडते. दाखव रडू, कशी रडू राहिली. हा सुपर. जत्रेत लहान लहान मुलं बघू काय काय खातात.
आम्ही खाल्लो.
आणि काय काय घेतलेलं आहे आपण?
दाबेली.
दाबेली केवढ्याला घेतली?
15 रुपये.
15 रुपयाला दाबेली. कोणाकडे खरेदी केली दाबेली?
ए आपले साई गोटे कोणते
आपल्याच गावातील व्यापारी आहे जे, त्यांचं आडनाव काय? उदावंत.
जो असन तो पण
हा, उदावंतकडे खरेदी केलेला आहे. दाबेलीची टेस्ट कशी काय वाटते आपल्याला?
एकदम
एकदम खारी का? काय काय खाल्लेलं आहे आपण आतापर्यंत?
तुम्ही पण खा ना.
हा, आम्ही खाल्लेलं आहे. काय काय खाल्लेलं आहे आतापर्यंत?
आता आम्ही खाऊत राहिलो.
खाऊ राहिलेलं आहे. फक्त पहिल्यांदा दाबेली घेतली बा.
पहिल्यांदा लय लय खाल्लं.
हा का? दोघांनी दाबेलीच खरेदी केली.
हा ना.
बरं ठीक आहे, thank you. खूप खूप आनंद दिसतो आपल्या चेहऱ्यावर. आणि आपल्याला रुई गावातील जत्रेबद्दल काय वाटतंय? चांगली आनंद वाटतोय ना, मजा वाटते ना? खूप छान. हो. मौजे रुई गावातील खरात मॅडम खरेदी करायला आले. बघू आपण त्यांना बघू. रुई गावातील जत्रा जी फुल भरलेली आहे, मागच्या वर्षापेक्षा किती टक्के साथ मिळते आपल्या गावात? रुई गावात जत्रेचं प्रमाण किती टक्के वाढलंय पब्लिकचं? मागल्या वर्षी पब्लिक जास्त होती का आता या वर्षी जास्त आहे?
या वर्षी जास्त आहे ना.
जास्त आहे ना?
या वर्षी जास्त आहे.
काय काय खरेदी केलं आपण?
हार, बांगड्या, पोरांना खाऊ.
एकदम आनंद वाटतो.
एकदम आनंद वाटतो.
लहान मुलं पाळण्यात बसले का यावर्षी?
हो.
हो ना, ठीक आहे. खूप खूप आनंद वाटतो मला.
वा, खूप खूप आनंद वाटतो.
मारुतीचं मंदिर कशा प्रकारे सजवलेलं आहे चांगल्या प्रकारे का?
हा, एकदम लाइटिंग बिंटिंग आणि खरं देवाकडे पाहूनच आम्ही.
दरवर्षी चांगल्या प्रकारे जत्रा भरू असं वाटतंय बुवा, अपेक्षा आहे असं.
हा, असं वाटत. हा,
यावर्षी खरेदी करण्याचं प्रमाण कसं काय गावकऱ्यांचं?
एकदम चांगलं, व्यवस्थित.
चांगलं आहे ना? ठीक आहे, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या रुई गावात गॉगलचं दुकान आलेलं आहे, सर्व प्रकारचे गॉगल भरलेलं आहे. बघू आपण दुकानदाराला रेट काय आहे गॉगलचे सर्वसाधारणतः
साधारण 120 रुपये रेट सांगायला असतात, पण 100 रुपये कस्टमरला द्यायला रेट चालतो.
आणि बेलचे रेट काय आहे?
100 रुपये ऑनली.
रुई गावातील ग्रामस्थांचा कसा काय प्रतिसाद वाटतो आपल्याला?
खूप छान वाटतं एकदम.
छान वाटतो, व्यवसाय चांगला. गर्दी कोणत्या टायमाला जास्त भरली, जास्त वाढली?
8, 8:30च्या टायमिंगला गर्दी वाढलेली आहे तसं, बाकी तर आहे चांगली गर्दी.
आपलं रुई गावात किती वर्ष आहे व्यापार करण्याचं?
माझं तर फर्स्ट टाईम आहे, फर्स्ट टाईम, पण रिस्पॉन्स चांगला भेटतोय मला, आनंद वाटतोय.
ठीक आहे, मुलाखत दिल्यावर. हां, आपलं नाव काय?
वसीम शेख.
हा का? मारुती मंदिराच्या कॉर्नरपाशीच गॉगलचं दुकान आहे. ज्यांना कोणाला गॉगल घ्यायचे असेल किंवा बेल्ट घ्यायचे असेल त्यांनी इथं खरेदी करावं. लाईव्ह व्हिडिओ चालू आहे, आपण बघताय चांगल्या प्रकारचं दुकान इथं आलेले आहे, चांगल्या प्रकारचे क्वालिटीचे गॉगल आणि बेल्ट्स आहे. Thank you मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद, thank you.
हे आमच्या गावातील महिला आहे ज्या मोमेडियन आहे. आपण बघू त्याला गावातील जत्रेत काय काय खरेदी करायचं आपल्याला गावातील जत्रेत.
अजून काहीच नाही केलं, आताच आलोय आम्ही आणि बघतोय कुठं काय कुठं काय.
हा बरे, हा बघताय मला. बरं, जास्त खाण्याच्या आयटमवर जोर आहे का घर उपयोगी वस्तू खरेदी करण्याच्या आयटमवर जोर राहील आपला? म्हणजे काय खरेदी कराल? दोन्ही बी खरेदी कराल. ओके, चांगला. आपल्याला कसं काय रिस्पॉन्स वाटतो गावातील जत्रेबद्दल?
आपल्या गावामध्ये, रुई गावामध्ये ना पहिल्यांदा एक भारी भारी जत्रा भरलेली. या जत्रामध्ये उत्सव करा, आनंद घ्या, बस हीच अपेक्षा आहे, बाकी काही.
हां, अपेक्षा आहे. गावातील मागच्या वर्षी चांगली जत्रा भरली होती की ह्या वर्षी चांगली जत्रा भरली?
या वर्षी चांगली जत्रा भरली, फुल गर्दी वाटते.
फुल गर्दी वाटते. गर्दीमध्ये किती टक्के वाढ वाटतो आपल्या गावातील जत्रेमध्ये?
आपल्या गावामध्ये काय सांगतेच येणार नाही, खूप आहे.
20% वाढ वाटते, 20%.
20%, 25%, 25%
यावर्षी जे गावकरी ग्रामस्थ आहे त्यांची खर्च करण्याची ताकद वाढली का कमी झालेली आहे?
वाढली.
वाढली बुवा. ठीक आहे, ओके, चांगलं खरेदी करा. तू काय खरेदी करणार आहे? नाहीच म्हणते का हा म्हणते ते बी काय कळत नाही, पण ती लांब लांब पळत चाललेली आहे. चला ओके, चला बोला. हा बोल चल.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
अरे अंजनीच्या सुता तुला रामाचा वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचा वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
भाभी,
हो दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया, बालपण गेलासी तू सूर्याला धराया. हादरली ही धरणी थरथरले आसमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. महारुद्र हनुमान की जय.
चांगल्या प्रकारे उत्कृष्ट प्रकारे असं हनुमानचं गीत गायलेलं आहे. आपलं नाव काय आहे?
साहिल शहा.
साईशा. चांगल्या प्रकारचे सिंगर आहे, उत्कृष्ट प्रकारचं सिंगर बनव अशी आम्ही अपेक्षा करतो. ते रुई गावात जे ज्यांनी हनुमानचं गीत बनवलं आहे, एकदम सुंदर प्रकारचा आवाज आहे, सुंदर सुरेल आवाज आहे. ओके, thank you मुलाखत दिल्याबद्दल. लोढा सर आलेले, बघू लोढा सर काय खरेदी करतात आणि काय रिस्पॉन्स वाटतो. काय काय खरेदी केलेलं आपण रुई गावातील जत्रेत?
खरेदी काहीच नाही, आता पाळण्यात बसायचा आनंद घ्यायचा आहे.
नाही, आपण या गुलपेच्या गाडीमध्ये काय खरेदी करतात?
आता पाणी बॉटल घेतली, आता थोड्या वेळाने कोण घ्यायचे.
हा का? केवढ्याला घेतलेली पाणी बॉटल?
त्यांनी दिली 20 रुपयाला.
20 रुपयाला दिले का?
हा,
चांगल्या प्रकारचा आस्वाद घेऊन राहिले व आनंद घेऊन राहिले पण.
आनंद घ्यायचा आहे अजून बी.
आणि काय काय खाल्लेलं आहे आपण रुईगावच्या जत्रेत?
नाही, आता तिकडे मंचुरियनचा आनंद घेतला, आता थोड्या वेळाने कोणचा आनंद घेतो जरा.
मंचुरियनमध्ये काय काय आयटम खाल्ले आपण?
नूडल्स आहे, चायनीज.
नूडल्स. काय प्राइस आहे नूडल्सची?
हा,
नूडल्सची काय प्राइस आहे?
प्राईज कोण विचारली, खाऊ राहील अजून.
मग खाताय व जेवढे लागेल तेवढे पैसे खर्च करतात, खातात.
लागले पाणी पिऊ दे एकदा अगोदर.
खूप खूप पैसे, जास्त पैसे आणल्यामुळे त्यांनी काय विचार करत नाही पैसे द्यायचा, फक्त खायचा आनंद घेत आहे आणि चांगल्या प्रकारचा आनंद घेऊ अशा.
आनंद घेतला पाहिजे. आपल्या गावची जत्रा आहे, त्याच्यामुळे आनंद घेतला पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे, ओके, thank you का मुलाखत दिल्यावर. यशस्वी उद्योजक श्री लोढा सर आलेले आहे. बघू आपण लोढा सरांची मुलाखत. जे आज मागल्या वर्षापेक्षा यावर्षी जत्रा तुम्हाला काय वाटतं? नाविन्याने गर्दी वाढलेली का?
खूपच खूपच गर्दी आहे, गर्दी खूपच आहे.
वाढलेली आहे.
हो,
आणि खर्च करण्याची आवक वाढलेली आहे का कमी झालेली आहे?
खर्च करण्याची आवक जरी कमी आहे पण उत्साह भरपूर आहे.
उत्साह भरपूर आहे. बरं, पब्लिकचा जे मागच्या वर्षी जी पब्लिक होती त्यामध्ये किती टक्क्याने वाढ झालेली आहे?
तरी 25% वाढ झालेली आहे गर्दीमध्ये.
नाविन्याने तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्यापारी इथं वाढलेले वर्ग मागल्या वर्षापेक्षा?
व्यापारी तर आहे तेवढेच आहे, परंतु त्यांना बी जरा उत्साह भरपूर आहे.
जे लहान मुलांचे पाळणे आलेले त्यापेक्षा मागल्या वर्षी जास्त होते का आता ह्या वर्षी जास्त आहे?
यावर्षी जरा कमी आलेले आहे.
कमी आले, मागल्या वर्षी जास्त होते.
जाधव
ठीक आहे, आपण काय काय खरेदी करू इच्छिता रुईगावाची जत्रेत?
सर्व खरेदी करण्यासाठीच आता.
ठीक आहे, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
रुई गावात पाळलेलं आहे. बघू आपण, सर्वात मोठा पाळणा आहे हा. सर्व प्रकारच्या लेडीज, जेंट्स, महिला इथं बसलेल्या आहे. तिकीट दर 50 रुपये आहे. फुलाची गर्दी भरलेली आहे. पाळणा असा खच्चून भरलेला आहे. सर्व ग्रामस्थ रुई गावात चांगल्या प्रकारचा प्रतिसाद देतोय. बघू आपण पाळण्यामध्ये, पाळण्यात कसं काय कोण कोण बसतंय ते. आणि गर्दी ही चांगल्या प्रकारची, उत्कृष्ट प्रकारची गर्दी भरलेली आहे. पब्लिक आलेली आहे. पब्लिकचा चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स आहे. आपण हे रुई गावाचे जे पाळणे आलेले आहे त्याच्यामध्ये बसण्यास उत्सुक किती प्रमाणात टक्के आहे?
आज रुई गावाच्या याच्यामध्ये जवळपास 80-90% पब्लिक आनंद घेत आहे.
हा का?
आणि
आपण ह्या जत्रेतून, रुई गावाच्या जत्रेतून काय काय खरेदी केलेलं आहे?
आज जत्रेमध्ये भरपूर काही खरेदी केली, मुलांना खाऊ पिऊ घातलं, फिरवलं थोडं, त्यांचा आनंद.
प्रामुख्याने आपल्याला ज्या रुई गावाची जत्रा म्हटली आहे त्याच्यामध्ये काय आवडलेलं आहे, काय घ्यायचं आवडलेलं आहे आपल्याला?
आज रुईगावच्या जत्रेमध्ये एक गोष्ट आवडली का, या जत्रेमुळे आज सगळे संघटना एकत्र आली, सगळे गावकरी एकत्र येऊन आनंद उत्साह साजरा करताय.
आपल्या सोबत कोण कोण आलेलं आहे? फॅमिली
आमच्यासोबत माझ्या घरचे मिसेस आहे, भावाची मंडळी वगैरे आमचे घरचे सगळे आले.
आलेले आहे. सगळ्या प्रकारचे रिस्पॉन्स येतं.
हो.
आणि जत्रा आता 6 वाजल्यापासून 8 वाजले, आता 8:30 वाजलेले आहे. जत्रेत किती टक्के वाढ झालेली आहे पब्लिकची?
पब्लिकची वाढ जवळपास आता 80-90% वाढलेली आहे. संध्याकाळचा टाईम आहे.
आपलं नाव काय आहे?
Dnyaneshwar Salunke, proper Rui.
Thank you मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
हो, thank you.
फक्त आपण पाळणा चांगल्या प्रकारची गर्दी भरलेली आहे. आपण हे सगळ्या प्रकारचे मुलं, जेंट्स आपण आलेले आहे गावात आणि सगळा पाळणा प्रामुख्याने भरलेला आहे. बघू आपण आता पाळणेवाल्याला विचारू. रुई गावात प्रथम जत्रा भरलेला आहे. खूप असे प्रकार, सुंदर प्रकारचे पाळणे आलेले आहे. तिकीट दर फक्त 50 रुपये आहे आणि सर्व प्रकारचे पब्लिक रुई गावातली साथ देतात. आपण बघू रुई गावातली पब्लिक कशा प्रकारचे साथ देता येते. आपण बघतोय तर पूर्ण पाळणे पूर्ण भरलेले आहे. रुई गावात पब्लिक खूप वाढलेले आहे. 6 वाजल्यापासून ते 8 वाजल्यापर्यंत पब्लिक वाढत आहे, पुढेही वाढत आहे. आता कमीत कमी 8:30 ते 9 वाजण्याचा टाईम झालेला आहे आणि पब्लिक खूप अशी प्रमाणात भरलेली आहे. सर्व प्रकारच्या लेडीज आणि जेंट्स, लहान मुलं सर्व प्रकारची इथं आलेले आहेत आणि पाळण्यात बसण्याच्या उत्सुकतेमध्ये आहे. बघू आपण पाळण्यामध्ये काय काय बसतात. आपण गर्दीचा व्यवसाय चांगल्या प्रकारे वाढलेला आहे. बघू जत्रा भरलेला आहे. पाळण्यामध्ये आपल्याला किती प्रकारे व्यवसाय जाणवतो? चांगल्या प्रकारची वाढ होती का कमी होते?
हा, कधी कधी वाढते बी, कधी कधी कमी बी होते.
कमी होते. मागलं
कधी पब्लिक असते, कधी नसते, कधी काय करावं लागतं
आपण प्रथम आलेला का मागल्या वर्षी बी आलेला आहे?
आता हे पहिलं वर्ष आहे आमचं.
पहिल्या वर्षी. तिकीट दर किती ठेवलेला आहे?
आता हे 60 रुपये तिकीट ठेवलेलं आहे.
तिकीट दर.
हा.
हा, या पाळण्याला कोणता पाळणा म्हणतात?
हे क्रॉस म्हणतात, क्रॉस.
क्रॉस पाळणा.
हा, क्रॉस पाळ.
अतिशय सुंदर असा पाळणा आहे. आपण भव्य अशी दिव्य अशी गर्दी करावी. आपण बघतोय. आपलं नाव काय आहे?
जाधव.
हा, सोसायटीच्या या ग्राउंडमध्ये हे पाळणा भरलेला आहे. आपण इथे अवश्य आनंद घ्यावा. Thank you मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
आपण बघतोय की कोळशाची आगनगाडी आहे. खूप अशी.
प्रकारची आनंदाचे पाळणाघर पण चाललेलं आहे. लहान मुलं खूप आनंद व्यक्त करतात. प्रत्येकी पाळणा 20 रुपये तिकीट दर आहे. एकदम खूप अशी सुंदर प्रकारची पाळणाघर बनलेलं आहे.
बर.
आपलं नाव काय?
गंगा हातात दे.
हा, आपलं नाव काय?
हा गंगा, तो नाव सांग.
गंगा.
गंगा.
गंगा गोपीनाथ गांगटमा.
किती वाजता आली आपण जत्रेमध्ये? जत्रेमध्ये किती वाजता आली?
आता 8 वाजता.
8 वाजता.
8 वाजता आली. आपल्याला आनंद वाटतो का जत्रा भरल्याबद्दल?
मग छान छान आनंद वाटत.
झालं. काय काय खरेदी केलं रुई गावात जत्रेत?
मी काहीच नाही केलं.
बर, ते मग घे कुल्फ्या.
काहीच नाही केलं. काय काय खाण्याची इच्छा किंवा पाळण्यामध्ये बसायची इच्छा आहे?
कुल्फीच खाल्ली फक्त, पाळण्यात बसायचंय.
बसायचं आहे. कोणता पाळणा आवडतो आपल्याला?
राज पाळणा.
डान्स आवडतो का डान्सिंग? लहान मुलांचा पाळणा का डान्सिंग पाळणा का मोठा पाळणा? कोणता पाळणा बस?
मोठ्या माणसाचा
मोठ्या माणसांचा पाळणा.
मोठ्या पाळण्यात बसू राहिले. ओके. जत्रेबद्दल उत्सुकता वाटते का आपल्याला रुई गावाची जत्रा भरली त्याच्याबद्दल?
खूप खूप आनंद आहे.
खूप खूप आनंद वाटतो.
हा का?
हा
अशीच जत्रा पुढल्या वर्षी भरू असं वाटतं का इच्छा?
हा हा मग
हो, मला वाटतं.
आणि
मग मारुत राया परत आम्हाला बोलीन. खूप खूप आनंद. बोल.
मारुती राया परत आम्हाला बोलवीन. खूप खूप आनंद.
आपण मारुती मंदिराचं दर्शन घेतलं का?
मग
हो, आम्ही दर्शन पण घेतलं.
ठीक आहे, thank you खूप.
साईबाबाच.
साईबाबाचं पण घेतलं, मारुती Jagruti school for the blind Karve Alandi.
हा, आता कुठे शिकायला आपण? ठीक आहे, thank you खूप खूप.
बोल, thank you मग.
आनंदी राहो.
हा
मुलाखत दिल्याबद्दल आभारी.
हा.
रुई गावात आपण बघू, आपण व्यवसाय चांगल्या प्रकारे भरलेला आहे. रुई गावाने पब्लिकने चांगल्या प्रकारे साथ दिलेले. काय विकायला ठेवलेलं आहे आपण?
काय उत्तर देण्याबद्दल म्हणजे आपलं गाव म्हणजे स्वामींचं आणि म्हणजे हनुमान महाराजांचं आहे, त्याच्यामुळं विचारायचंच नाही. आपल्याला म्हणजे लोकसंख्या आपल्या गावाची भरपूर आहे म्हणून आम्हाला भरपूर प्रोत्साहन मिळालेलं आहे.
आपण विकायला काय काय ठेवलेलं आहे?
दाबेली फक्त आपली.
दाबेली ठेवलेली आहे.
हो, दाबेलीची फक्त 15 रुपये.
दाबेलीची काय प्राईस आहे? रुई गावाच्या ग्रामस्थाचा कसं काय साथ वाटतो आपल्या व्यवसायाचा?
काय काय काय?
व्यवसायाबद्दल कसं काय साथ वाटते आपल्याला? कसं काय रिस्पॉन्स वाटतोय?
भरपूर मस्त मस्त भरपूर.
चांगला रिस्पॉन्स आहे. जास्त प्रमाणात लेडीज खाताय का जेंट्स खाताय का लहान मुलं खाताय?
दोन्ही पण, पुरुष महिला समता.
सर्व प्रकार. ठीक आहे, thank you मुलाखत दिल्याबद्दल. रुई गावात लेडीज व्यापारी सुद्धा आलेले आहे. आपण बघू लेडीज काय काय खरेदी करतात. सर्व प्रकारचे लेडीज आयटम आलेले आहे इथं. लेडीज, आपण लेडीज आयटममध्ये नेल पॉलिश आहे, छाप आहे आणि रब्बर आहे. सर्व प्रकारचे लेडीज उत्कृष्ट आयटम आलेले आहे. आपण आवश्यक खरेदी करा. आपल्याला रुई गावाच्या ग्रामस्थाकडून कसं काय रिस्पॉन्स भेटतो?
काय एवढा खास नाही, पाऊस पाणी नाही, कमी यावर.
यावर्षी थोडा कमी आहे. नेमकं काय कारण घडलं रिस्पॉन्स कमी होण्याचं?
पाऊस नाही,
पाऊस पाणी नाही, शेतकरी वर्ग असल्यामुळं रिस्पॉन्स पण थोडाफार मागल्या वर्षापेक्षा चांगला रिस्पॉन्स होतोय. ओके, ठीक, थोडाफार.
फरक पडला थोडा.
कोणत्या प्रकारचा वर्ग खरेदी करू राहिला? मुली करू राहिल्या का महिला करू राहिल्या?
मुली मुली.
मुली जास्त प्रमाणात खरेदी करू राहिल्या. बघ, चांगल्या प्रकारे यंग मुली खरेदी करू राहिल्या. बघू आपण मुलीमध्ये काय काय खरेदी करतात ते. चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स भेटतोय. या खरात मॅडम आलेल्या आहे. खरात मॅडम, बघू आपण काय काय खरेदी करतात. खूप पैसे आणलेले आहे तिने खर्च करण्यासाठी. रुई गावात भरलेला आहे, त्यानिमित्त मिकी माऊस आलेला आहे. बघू आपण आता मुलं कसे आनंद घेतात मिकी माऊस मध्ये. खूप खूप मुलं उत्साहाने उड्या मारून राहिले, इतका आनंद झालाय त्यांना त्याच्या जत्रेत मावेना. आणि याचं तिकीट फक्त 30 रुपये आहे प्रत्येक मुलाला आणि फक्त 10 मिनिटं दिले जातात. 10 मिनिटामध्ये खूप आनंदी ते उत्साह साजरा करतात. बघू, खूप खूप अशी गर्दी भरलेली आहे, दिव्य भव्य अशी जत्रा भरलेली आहे आणि मुलं खूप आनंदाने उड्या मारतात. बघू कस काय रिस्पॉन्स वाटतो गावातून?
एकदम व्यवस्थित रिस्पॉन्स, एकदम व्यवस्थित.
एकदम व्यवस्थित आहे का? व्यवसाय चांगल्या प्रकारे होऊ राहिला ना?
चांगल्या प्रकारे.
किती वर्ष आहे आपल्या गावात येण्याचं?
हे 5 वर्ष.
5 वर्ष आहे का? गर्दी केव्हापासून वाढायला लागली?
गर्दी आता संध्याकाळी इथून उतरल्यानंतर वाढायला लागली.
हा का? चांगल्या प्रकारचे. Thank you.
हो, चांगलं.
ठीक आहे, बघू आपण आता रुई गावात प्रथमच Mumbai express Yadav Chinese corner लागलेला आहे. चायनीज कॉर्नर हे पहिल्यांदा आलेलं आहे. बघू आपण त्याची टेस्ट आणि रिझल्ट कशी वाटतो. रुई गावात चांगले प्रकारचे दिव्य आणि भव्य अशी जत्रा भरलेली आहे. चायना कॉर्नरमध्ये सर्व प्रकारचे चायनीज आयटम भेटतात. आपण एकदम स्वादिष्ट चायनीज आहे, अवश्य भेट द्या. रुई गावांचं चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स भेटतोय. ह्या रिस्पॉन्स आलेली गर्दी खूप आहे. चांगल्या प्रकारे धंदा वाढतोय आणि गर्दीमध्ये सर्वांनी खाण्यासाठी खूप गर्दी केलेली आहे. बघतोय आपण ही गर्दीमध्ये कशी गर्दी वाढते ते. आमच्या गावातील व्यापारी पठारे सर, आपण बघतोय ते गरम गरम असं जिलेबी काढतात. रुई गावाची जत्रा भरलेली आहे, त्यावर ग्रामस्थाचा कसा काय रिस्पॉन्स वाटतो आपल्याला?
अगदी सुंदर प्रकारे आहे.
रिस्पॉन्स चांगल्या सुंदर प्रकारचा आहे. आपण चांगल्या सुंदर प्रकारची टेस्ट अशी जिलेबी बनवत आहेत. गावकऱ्यांनी आपण इथं खरेदी करावे पठाऱ्यांच्या दुकानावर. आपण काय काय विकायला ठेवलेलं आहे सध्या?
हा,
काय काय विक्रीसाठी ठेवलेलं आहे?
सोनपापडी आहे, म्हैसूर आहे, गुलाबजामुन आहे, जिलेबी आहे, फाफडा आहे
हां हां.
आणि फरसाण.
आणि जी रुईगावची जत्रा आहे, आता जी गर्दी आहे, किती वाजतापासून वाढायला लागलेली आहे?
साधारण 6 वाजेनंतर ग्रामीण भाग आहे, ग्रामीण भाग आहे.
6 वाजल्यापासून. हां.
दूध, दुभतं जनावरं, ढोरं, शेती पाणी, संध्याकाळ थोडाफार स्वयंपाक आटोपल्यानंतर
मागल्या वर्षापेक्षा या वर्षी रिस्पॉन्स कसा वाटतो खरेदी करण्याचा?
थोडासा कमी आहे, कारण पिकं पाणी झालेलं नाही.
हां, महागाईचे रेट वाढल्यामुळे थोडा फरक पडला भाऊ खरेदी करण्यावर.
पावसाची नाही महागाईचा नाही फरक पडला, शेतकरी वर्ग आहे सगळा इथं, पण नैसर्गिक आपत्ती जास्त आहे.
हां, ओके, thank you मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. सांगता येईल आपल्याला?
विजय वाबळे.
हां, रुई गावाची जी जत्रा भरली मागल्या वर्षी चांगली भरली होती की ह्या वर्षी चांगली भरली?
या वर्षी पण चांगले प्रतिसाद भेटताय जत्रेला.
चांगला प्रतिसाद भेटतोय. आणि गर्दी किती वाजल्यापासून चांगली वाढायला लागली?
साधारणतः 8, 8:30 नंतर.
कोणकोणत्या प्रकारचे व्यापारी आलेले आहे रुई गावच्या जत्रेत?
भरपूर व्यापारी आहे, काही भांडेवाले, पाळणेवाले, खेळणीवाले.
हां, आणि नवीन कोणत्या व्यापाऱ्याची वाढ झालेली आहे रुई गावात?
नवीन आता मी तिकडे गेलो नाही आबा सध्या.
हा
चायनीजचे दुकानं लागलेले, खेळणेवाल्यांचे.
हा, आपण एक कटिंगचा खूप प्रकारे चांगला आनंद आनंद घेतोय बा, असो जत्रा असून सुद्धा.
अहो
ठीक आहे, मुलाखत दिल्याबद्दल आभारी आहे.
काय आल्या भाऊसाहेबला काही काम.
रुई गावात जत्रा भरलेली आहे. जत्रा सगळं आपण आयटम विकायला आलेलं आहे. कुपाने आलेले आहे, सगळ्या लहान मुलाच्या खेळणे आलेले आहे. बघू आपण दुकानदाराला व्यवसाय कसं काय व्यवसाय होतो आपला? चांगला व्यवसाय होतो राहिला. गर्दी केव्हापासून वाढली? चांगली वाढली, चांगला रिस्पॉन्स होतो. सगळ्यात जास्त रिस्पॉन्स कोण देतं? मुलं देतं का लेडीज देत आहे का जेंट्स? सगळ्या प्रकारचे देऊ राहिले वर्ग. ठीक आहे. हा, आपलं नाव काय? हा, आपण दुकान केव्हापासून आणलेलं आहे इथं? एक वर मागल्या वर्षी आले आणि ह्या वर्षी बी आले? दरवर्षी होता गावातलेच. ओके, ठीक आहे. रुई गावातले आहे व्यापारी आहे, चांगल्या प्रकारचा व्यवसाय होऊ राहिला, चांगल्या प्रकारचे साथ देतोय. आपण बघितलं दुकानात सगळ्या प्रकारचे स्टॉल लावलेला आहे. सगळं आपण बघितलेलं आहे, सगळ्या खेळणीचे प्रकार आलेले आहे इथं. व्यवसाय चांगला होतो, ग्राहक बी उत्तम प्रतीचा आहे. कस काय रिस्पॉन्स मिळतो आपल्या गावकऱ्याकडून?
खूप चांगलं आहे आपल्या गावातले आणि अतिशय आनंददायक बातमी आहे की आपल्या गावात दरवर्षी जत्रा भरते.
हा का, हा, जत्रा भरली. एक मिनिट, काय काय विकायला ठेवलेलं आपण?
आपल्याकडे भरपूर प्रकारचे संसार उपयुक्त वस्तू आहे.
संसार उपयोगी वस्तू, घरगुती गृहिणीचा कस काय खरेदीचा कस काय रिस्पॉन्स आहे?
हो, खूप चांगलं आहे सर. मागच्या वर्षीपेक्षा यंदा खूप चांगले आणि आनंदाची गोष्ट आहे की दरवर्षी आपल्या गावात आनंदाने जत्रा साजरी होते.
चांगला आहे. ठीक आहे, ओके, thank you, धन्यवाद तुमचं दिल्याबद्दल.
हो.